बातमी मिरजमधून. मिरजमध्ये शासकीय कॅन्सर केअर युनिट होणार आहे. 250 बेडचं राज्यातील पहिलं कॅन्सर केअर युनिट त्या ठिकाणी होणार आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी ही माहिती दिली आहे. 500 बेडच्या रुग्णालयाचा नव्याने आराखडा तयार होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. सांगलीच्या मिरजेमध्ये वैद्यकीय शिक्षण खात्याचे राज्यातलं पहिलं शासकीय कॅन्सर केअर युनिट निर्माण करण्यात येणार असल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे. लवकरच मंत्रिमंडळामध्ये मिरजेमध्ये 250 बेडच्या कॅन्सर केअर युनिट हॉस्पिटलच्या बाबतचा प्रस्ताव ठेवला जाईल अशी माहिती देखील त्यांनी दिली आहे. त्यासोबतच मिरजेमध्ये मंजूर असलेल्या 500 बेडच्या रुग्णालयाबाबत देखील नव्याने आराखडा तयार केला जाईल. सोबतच हृदयरोग विभाग देखील सुरू करण्याबाबत पाठपुरावा करू असंही मंत्री हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय.
आज आपल्या शासकीय महाविद्यालयामध्ये आणि या रुग्णालयामध्ये मॉड्युलर ICU आणि मॉड्युलर ऑपरेशन थिएटरचं लोकार्पण माझ्या हस्ते संपन्न झालं असं पहिल्यांदा मी जाहीर करतो आणि अपेक्षा करतो की या नवीन सुविधेचा गोरगरीब आणि सामान्य माणसाला लाभ व्हावा ही अपेक्षा करतो आणि सगळ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना मी विनंती करतो की याचा लाभ सामान्य माणसाला कसा लवकरात लवकर करता येईल याची व्यवस्था त्यांनी करावी.